लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या करता या महिन्याच्या वर पाठवलेले आहेत उद्या अकाउंटला ते पैसे मिळतील तिलाच लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आता पाच हजार पाचशे रुपये दिवाळी बोनस मिळणार सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला अतिशय आनंददायी निर्णय लाडक्या बहिणी वारंवार विचारत होत्या दिवाळी बोनस मिळणार का आणि त्यातच सरकारने निर्णय घेऊन टाकला आता फक्त दिवाळी बोनस नाही तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन हप्ते देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतला तुम्हाला विश्वास बसत नसेल तर ही पेपरची बातमी बघा लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी पाच हजार पाचशे रुपये मिळणार पाहू शकता इथे हेडलाईन आहे खाली बघू शकता लाडक्या बहिणींना देवा भाऊकडून दिवाळी गिफ्ट पाच हजार पाचशे रुपये ही पेपरला बातमी आता छापून आली आहे आता शंभर टक्के लाडक्या बहिणीला पैसे मिळणार सरकारच्या माध्यमातून एक नवीन यादी जाहीर करण्यात आलेली आहे ऑक्टोबर महिन्याचा सोळावा आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात येणार जर तुमच्या बँकेच्या खात्यावर सप्टेंबरचा पंधरावा हप्ता पंधराशे रुपये जमा झाला असेल तर तुमच्या बँकेच्या खात्यावर लगेच ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हो आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि या व्यतिरिक्त दिवाळी बोनस पंचवीसशे रुपये देखील जमा होणार आहे भाऊबीजेची खास भेट आता सरकारकडून मिळणार असण्याची एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आली ही भाऊबीजेची ओवाळणी आता सरकारकडून मिळणार पण ही ओवाळणी सर्व बहिणींना मिळणार नाही यासाठी एक वेगळी यादी तयार करण्यात आली आहे त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा जर तुमच्या बँकेच्या खात्यावर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला असेल आणि तुम्ही ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याची तसेच सप्टेंबरच्या सतराव्या हप्त्याची आणि भाऊबीजेच्या भेटीची प्रतीक्षा करत असाल तर तुम्हाला नेमकं हा दिवाळी बोनस

जाहीर केली असून आता याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे दोन हप्ते जमा होणार आहे त्यासोबत भाऊबीजेची भेट आहे तीही जमा होणार आहे दिवाळी गोर झाली पाहिजे असं सरकारनं स्पष्ट केलं असून आता राज्यातील एक सुद्धा लाडकी बहीण असं म्हणणार नाही की माझ्या खात्यावर पैसे जमा झाले नाही कारण की सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावर रक्कम जमा करण्याचं सांगितलं आहे शोधून शोधून पात्र असो अपात्र असो सगळ्या बहिणींनी खात्यावर पैसे द्या सरकारनं सांगितले आहे सर्व बँकांना तसेच अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यात आल्या असून लाडक्या बहिणींच्या खात्यावर डीबीटी माध्यमातून रक्कम जमा करण्यात येणार आता पहा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असून आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे अठरा जिल्ह्यांची यादी सरकारनं सकाळीच जाहीर केली आहे बघा लक्षपूरक पाहत चला सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली असून जेवढी रक्कम लागणार आहे म्हणजे हप्ता वितरित करायला जेवढे पैसे लागणार आहे ते सरकारनं मंजूर केले आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता यासोबत दिवाळी बोनस आणि नोव्हेंबरचा हप्ता असे एकत्रित पाच पाँछ हजार पाचशे रुपये लारक्या बहिणींना ला ला आता जमा होणार आहे तुम्ही पेपरला बघितला असेल की आता भाऊबीजेची उवाळणी तब्बल पाच हजार पाचशे रुपये देवाभाऊंकडून मिळणार आहे आता तुमचा विश्वास बसायचा असेल तर ही पेपरची बातमी तुम्ही बघितली आता पहा जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारनं मंजूर केली म्हणजे सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता लगेच झाल्यानंतर सोळावा हप्ता त्यानंतर सतरावा हप्ता आणि दिवाळी बोनसचे अतिरिक्त पैसे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यावर पडणार आता बा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो होता तो सप्टेंबरमध्येच होणं अपेक्षित होतं पण काहीतरी तांत्रिक अडचणी आल्यामुळे तो हप्ता आता ऑक्टोबरमध्ये जमा करण्यात आला आहे त्यामुळे ऑक्टोबरचा आगाऊ हप्ता आणि तसेच नोव्हेंबरचा जो आहे हप्ता आपल्याला मिळणार आहे पहा आता सोळावा हप्ता द्यावाच लागणार आहे आणि सतरावा त्यासोबत दिला जाणार आहे त्यामुळे काळजी करू नका चिंता करण्याची आता काहीच गरज नाही कारण की यादी जी आहे एक विशेष वेगळी यादी तयार करण्यात आली की यादी पुढे तुम्हाला वाचून दाखवणार कारण की अठरा जिल्हे जे आहेत पहिल्या टप्प्यात घेण्यात आले आहे म्हणजे सर्वात आधी ऑक्टोबरचा हप्ता जो आहे त्यानंतर नोव्हेंबरचा हप्ता या अठरा जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे मग हे अठरा जिल्हे नेमकं कोणते आहे या सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण बघणार आहोत जर या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील खात्यावर रक्कम जमा होणार आहे आता फक्त व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा कारण की ज्यांना सप्टेंबरचे जून जुलै ऑगस्टचे जुने हप्ते मिळाले नाही त्यांनी काय करायचं का एका मिनिटात ते देखील तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे तुमचे सगळे पैसे भेटू शकतात पाहू शकता भाऊबीज भेट म्हणून सरकारनं अतिशय महत्वाचा निर्णय घेतला ऑक्टोबर महिन्यामध्येच तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे तीनही हप्ते आणि दिवाळीचे चा बोनस हा जमा होणार आहे ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारनं मंजुरी दिली पूर्णपणे वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली असून आता लाडक्या बहिणींना अजिबात काळजी करण्याची गरज नाही लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी हरकत नाही आता सूचना जी सरकारने या हप्त्याच्या वितरणाच्या आधी दिली आहे सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची तयारी पूर्ण झाली पण मैदिनला दोन कामं करण्याचं आवाहन करण्यात आलं पहिलं महत्वाचं काम म्हणजे ई केवायसी करून घ्या आता सर्वच लाडक्या बहिणींना माहीत असेल की ई केवायसी करणं अत्यंत आवश्यक आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी सरकारने सर्वच लाडक्या बहिणींची ई केवायसी सी करण्याचं आवाहन के आता केलं आहे आता बघा सरकारच्या माध्यमातून महत्वाच्या मत सूचना देण्यात आलेल्या आहे पुढील सर्व हप्ते जे आहेत ज्यामध्ये जो ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरचा हप्ता दिवाळी बोनस ही जर ई केवायसी केली नसेल तुम्हाला ती अजिबात मिळणार नाही तुम्हाला सप्टेंबरचा जरी मिळाला असेल तर ई केवायसी पूर्ण करा असं आवाहन आता सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे दुसरी महत्वाची गोष्ट सरकारने जी महिलांना ला करायला लागली ती म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर आणि बोनसच्या हप्त्यासाठी तर ती आधार कार्ड जे आहे तर ते तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या तुमचा ॲड्रेस बदलला असेल तर ॲड्रेस चेंज करा तुमच्या नावात बदल झाला असेल तर तो बदल करा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेट ऑफ बर्थ जे आहे तर ती काही आधार कार्डवर फक्त वर्ष दिसतंय त्याच्यामध्ये तारीख आणि महिना दिसत नाही तर हे करेक्ट करा आणि अतिशय महत्वाचं मुझे आधार कार्डच्या बाबतीतली गोष्ट म्हणजे आधार कार्ड हे बँकेशी लिंक नसेल तर तातडीने लिंक करून घेणं आवश्यक आहे कारण की हप्त्याची जी काही रक्कम असते ती फक्त आधार किंवा आधारला लिंक केलेल्या खात्यावर जमा होत असते आता महत्त्वाची सूचना जी आहे अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडीतील कोणत्याही व्यक्तीला किंवा कोणाचाही फोन जर आला त्यांनी जर ओ टी पी विचारला तर सांगू नका पहा एक अशा प्रकारचा एक जो एक स्कॅम सुरू झालेला आहे की एक अशा पद्धतीची फसवणूक सुरू झालेली आहे की एक स्कॅम जो आहे तो करण्यात आलेला आहे लाडकी योजनेच्या लाभार्थी महिला आहे तर त्यांना आम्ही अंगणवाडी सेविका बोलत आहोत असं सांगितलं जातं आणि त्यांच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी त्यांच्याकडून विचारला जातो आणि तो ओ टी पी आला की सगळे पैसे गायब होतात बऱ्याचशा महिला फोन पे गुगल पे त्या ठिकाणी वापरतात आणि त्यांचा मोबाईल कुठल्या तरी प्रकारे हॅक करून त्यांना ओ टी पी पाठवला जातो आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ द्यायचा आहे म्हणून तो ओ टी पी विचारला जातो आणि त्यामुळे त्या बँकेतले पैसे सगळे खाली होत असतात तर त्यामुळे ही काळजी अत्यंत महत्वाची घेणं गरजेचे आता सगळ्यात महत्वाच्या मुद्द्याकडे आपण येऊयात की पहिल्या टप्प्यात अठरा जिल्हे आहेत हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण पाहतोय ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे तो कुठे कुठे जमा होतोय आता दोन कारण तुम्हाला सांगतो की का तुम्हाला सप्टेंबरचे पैसे जमा झाले नाही त्याचे कारण आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत सरकारने सांगितले की सोळावा हप्ता आणि सतरावा हप्ता जमा होण्याआधी तुमचा सप्टेंबरचा हप्ता जमा होणं गरजेचं आहे आता जाणलं तो लवकर का जमा झाला नाही त्यांच्यासाठी काय कारण आहेत आणि पहिला टप्पा जो आहे दिवाळी बोनसचा तो कोणत्या जिल्ह्यातून सुरू होतोय दुसरा टप्पा कधी आणि कधीपर्यंत पैसे जमा होणार आता पहा पहिल्या टप्प्यातील काही जिल्हे पहा जिथे लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबरचा सतरावा हप्ता हे जमा होणार आहे आता तब्बल पहा दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत यांच्या सगळ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही आहेत तर यासाठी काही अटी शर्ती त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे आता सगळ्यात आधी जिल्हे जे आहेत तर ते लोकसंख्येच्या दृष्टीनं किंवा लाभार्थी संख्येने जे संख्या ज्यांची कमी आहे या जिल्ह्यांना प्राधान्य सुरुवातीला देण्यात येणार आहे आणि त्यानंतर लाभार्थी संख्येचे मोठे जिल्हे आहेत तर तिथे प्राधान्य देण्यात येणार आहे तर नक्कीच ऑक्टोबरचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबरचा सतरावा हप्ता जसं मागच्या वर्षी आपल्याला माहिती आहे की दिवाळीपूर्वी दोन्ही हप्ते त्या ठिकाणी आले होते तर यावेळेस देखील अशी शक्यता तिथे वाटते आहे आणि दिवाळी बोनसची सध्या तरी एक चर्चा सुरू आहे त्याविषयी घोषणा झालेली नाही आहे पण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या हप्ते एकत्रित देण्याचा जो चर्चा आहे तर ती आता जोर धरत आहे कारण की दिवाळीचं महिलांसाठी बरीचशी खरेदी करायची आहेत कोणाला कपडे घ्यायचे असतात कोणला काही खाद्यपदार्थ खरेदी करायचे असतात तर त्यासाठी हा जर हप्ता जर देण्यात आला तर नक्कीच महिलांना मोठी मदत होईल आणि येणाऱ्या काळात ज्या निवडणूक आहेत त्यामध्ये नगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषद असतील किंवा वेगवेगळ्या निवडणूक आहेत तर त्यामध्ये नक्कीच महिलांचं एक सकारात्मक दृष्टिकोन सरकारच्या दृष्टीने होऊ शकतो त्यामुळे नक्कीच सरकार दिवाळी बोनस देण्याचा देखील विचार त्यामध्ये दे करू शकतं आणि नक्कीच तुम्ही तुमची ई केवायसी आधार लिंकिंग ह्या गोष्टी आता क्लिअर करून ठेवणं गरजेचं आहे ज्यामुळे तुम्हाला तातडीनं आधी मेसेज येईल होती माहिती